तर Nana Patole संघाचे एजंट असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे पराभूत उमेदवार बंटी शेळकेंनी केलाय. नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघात बंटी शेळके पराभूत झालेत आणि त्यानंतर त्यांनी पटोलेंवर आरोप केलेत. त्याचबरोबर स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी काम केलं नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी devendra कोल्हटकर यांनी.
बंटी शेळके आपल्यासोबत आहेत, ज्यांनी काँग्रेसमधून मध्य नागपूर इथून विधानसभेची निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झालेला आहे. पराभवाची नेमकी काय कारणं वाटतात, कसं तुम्ही विश्लेषण करता या पराभवाचं?
नाही, बस एवढंच आहे की बा अ, एकंदरीत मी धन्यवाद देऊ इच्छितो की मग माझे नेते ज- सन्माननीय जननायक जननेता राहुलजी गांधी यांचं, की राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून आणि फक्त राहुलजी गांधी यां- यांच्यामुळे जे आहे मला तिकीट जी आहे ती आपल्या पक्षाची मिळाली. कारण की आपण जर बघितलं की दोन हजार सतरामध्ये मी संघाच्या मुख्यालयातनं मी तीस वर्षानंतर काँग्रेस पक्षाच्या तिकिटीवर तिथे मी निवडून आलो होतो. तीस वर्षानंतर काँग्रेस पक्षाचं परचम, राहुलजींचं परचम आपण तिथे लहरवलं होतं. म्हणजे इवन तिथे किंवा माझ्या घराच्या मागे हेडगेवारजींनी एकोणीसशे पंचवीसमध्ये आर एस एसची स्थापना केली होती माझ्या स्वतःच्या बूथमध्ये. घरापासून पाचवं घर गडकरी साहेबांचं घर आहे, घरापासून अठ्ठावीसवं घर जे आहे मोहन भागवत साहेबांचं घर आहे, म्हणजे आर एस एसचे सरसंघचालक जे आहे. आणि घरापासून जर आपण बघितलं तर बत्तीसवा प्लॉट आर एस एसचं मुख्यालय आहे. तर अशा भागातनं मी गडकरी साहेबांचे जे घरचे मेंबर होते बंडूजी राऊत, जे स्थायी समिती अध्यक्ष होते, त्यांचा अठराशे मतांनी त्यांचा पराभव केला होता पासष्ट हजार मतदार मतदारांच्या मतदारसंघामध्ये. आणि दोन हजार एकोणीसला मी पुन्हा निवडणूक लढलो, आमदारकीची निवडणूक लढलो. मला राहुलजी गांधी यांनी डायरेक्ट मला तिकीट दिली. पण तिकीट दिल्यानंतर जे आहे अं, पूर्णच्या पूर्ण काँग्रेसचा प- संघटन जे आहे हे संघटन फक्त बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते जर सोडले तर सर्वच्या सर्व माझ्या विरोधामध्ये होते. आणि विरोधामध्ये कोणा कोणामुळे होते तर फक्त नाना पटोलेजी यांच्यामुळे. नाना पटोलेजी यांनी त्यांना दिशानिर्देश दिलं होतं की बा कोणी बंटी शेळकेचं काम करू नये, बंटी शेळके का काम अगर किसी ने भी अगर किया तो आप लोगों को आने वाले समय में महानगर पालिका के आपको टिकट नहीं देंगे, आने वाले समय में आप लोगों को जो है किसी भी पद पर हम लोग लेंगे नहीं, असं त्यांची भावना जी आहे त्या त्यांची भावना त्यांनी त्यांच्यासमोर मांडली होती. आणि बरेचसे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेस पक्षाचे जे सन्माननीय काही नेते आहे त्यांनी ते माझ्याही संपर्कात आहे. त्या लोकांचं म्हणणं होतं की बंटी ये नाना पटोले जी क्यों आपके हरदम विरोध में रहते. तर बाब ही होती दोन हजार एकोणीसची. तर दोन हजार एकोणीसमध्ये मी फक्त चार हजार मतांनी माझा निसटता पराभव झाला. तो पराभव झाल्यानंतर जे आहे मग आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका होत्या. या निवडणुकांमध्ये जे आहे सन्माननीय नाना पटोलेजी प्रांताध्यक्ष आहे काँग्रेस पक्षाचे, म्हणजे एका पद्धतीने जर बघितलं तर राहुलजी गांधी यांचे ते सेनापती आहे आणि मी त्यांचा शिपाई आहे. तर एका एकीकडे जर राहुलजी गांधी जर समजून झाला प्रत्येक जागेवरती मोफतची दुकान लावतात, आम्ही सुद्धा त्यांच्या सांगण्यानुसार मोफतची दुकान लावतो आणि लावू. शेवटी आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे आणि आम- आम्ही जे आहे राहुलजी गांधी यांना कालपण मानत होतो, आज पण आणि भविष्यात सुद्धा फक्त राहुलजी गांधी आमचे नेते राहणार आहे. पण एकीकडे राहुलजी गांधी मोफतची दुकान लावतात आणि राहुलजी गांधी यांचे सेनापती म्हणजे आम्ही ज्यांना आमचे नेते म्हणतो सन्माननीय नाना पटोलेजी, त्यांच्या मनामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांबद्दलच द्वेष आहे. म्हणजे मी चार हजार मतांनी माझा निसटता पराभव झाला, त्याच्यानंतर पण यांनी माझं पॅनलमध्ये नाव नाही ठेवलं. जो तीनचा पॅनल जो राहतो, स्क्रीनिंग आपलं स्क्रीनिंग कमिटी जी राहते त्याच्यामध्ये जो पॅनल जातो, चार हजार मतांनी फक्त मी निवडणूक हारल्यानंतर माझं म्हणजे अव्वल स्थानावरती माझं नाव राहिलं पाहिजे होतं, पण ते नावसुद्धा माझं यांनी पाठवलं नव्हतं. तर कुठं ना कुठं हे आपल्याला समजतं की बा आर एस एसचं मुख्यालय जिथे आहे, मोहन भागवतांचं घर जिथे आहे, सन्माननीय हेडगेवारजींनी जिथे आर एस एसची स्थापना केली, गडकरी साहेबांचं जिथं घर आहे, तर तिथे कुठं ना कुठं आर एस एसवाल्यांसोबत यांची हात मिळवणी आहे. हे आर एस एसचे एजंट आहे.
बरं, सगळं झाल्यानंतर, एवढा सगळा तुम्ही तक्रारीचा पाढा वाचल्यानंतर प्रांताध्यक्ष पदावरून नाना पटोले यांना हटवलं पाहिजे अशी आपली मागणी आहे?
मी एक साधारण कार्यकर्ता आहे, परिवारातील एक सदस्य आहे. तर साधारण कार्यकर्ता राहिल्यामुळे मी माझ्या आणि तमाम जे आहे अशा हजारो लाखो युवा जे आहे किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असेल, जे समोरून कधी कधी येऊन मुखरून बोलत नाही, त्या लोकांना एक माहीत राहिलं पाहिजे की आपल्या नेत्यांचं म्हणणं काय, आपल्या नेत्याचं म्हणणं आहे की बा डरो मत, त्या लोक ते लोक भिले नाही पाहिजे. आणि आपण मुखर येऊन आपण जे आपली जी वस्तुस्थिती आहे, कारण की आपण लोकशाही प्रधान देशामध्ये आपण राहतो, एकीकडे जर आपण संविधान वाचवण्याचा जेव्हा आपण नारा देतो तर बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रयतेचे राजे जनतेचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावरती आपण चाललो पाहिजे. म्हणजे आपल्याला संविधान जे आहे बाबासाहेबांनी आपल्याला
इतरांनी समोर येऊन बोललं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे,
संविधानामध्ये जर समजा आपण लोकशाही प्रधान आपण देशामध्ये राहून आलो, एकीकडे आपण संविधान वाचवण्याची लढाई आपण लढून राहिलो, तर मला असं वाटतं की संविधानाने दिलेला आपल्याला हक्क आहे, तर आपण मुखरून आपण बोललो पाहिजे. आपण लोकशाही प्रधान आपण देशामध्ये राहून आलो, अलोकतांत्रिक पद्धतीने नाही तर लोकतांत्रिक पद्धतीने आपण आपली लढाई जी आर एस एस आणि बीजेपीच्या विरोधामध्ये जी लढतो, तर त्याच लोकतांत्रिक पद्धतीने जे आहे आपण आपल्या काही आर एस एसचे जे एजंट जे नेते आहे नाना पटोलेंसारखे यांच्या विरोधात सुद्धा आपण आपली लढाई लढली पाहिजे.
पण हटवलं पाहिजे की नाही?
ते आता पक्षश्रेष्ठी जे आहे ते निर्णय घेईल आणि त्या लोकांनी सर्वे केला पाहिजे. ज्या पद्धतीने तिकीट वाटप करत असताना सर्वे झाला होता आणि चार हजार मतांनी बंटी शेळकेचा पराभव झाल्यानंतरही बंटी शेळकेचं नाव कुठंच नव्हतं, पण सर्वेच्या माध्यमातून जेव्हा राहुलजी गांधी यांच्यासमोर जेव्हा लिस्ट आली तर तेव्हा त्यांनी म्हटलं की बंटी शेळके को तिकीट क्यों नहीं दे रहे हो, तर राहुलजींनी तेव्हा तिकीट दिली होती. तर आता एक सर्वे टीम लावली पाहिजे, लोकां लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि खरंच नाना पटोले आर एस एसचे एजंट आहे की नाही आहे हे लोकांच्या माध्यमातून जे आहे माहीत करून घेतलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
ठीक, हां हां ठीक,
पण माझा तर थेट आरोप आहे की आर एस एसचे एजंट आहे. आणि राहिली गोष्ट फक्त जे आहे अमिताभ बच्चन सारखी फक्त हाईट नाही पाहिजे. अमिताभ बच्चनचा बऱ्याचशा पिक्चरमध्ये विजय नाव होतं, पण आता अमिताभ बच्चन सारखी ज्यांची हाईट आहे त्यांच्यामुळे पराजय होऊन आला, विजय नाही होऊन आला.
ठीक. धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेशसह मी devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.